यावल येथील मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा. यावल येथील मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेत विद्यार्थ्यांसाठी एक वेगळा आणि नाविन्यपूर्ण अनुभव देण्यासाठी, प्रत्यक्ष कृतीतून व्यवहार ज्ञानाचे शिक्षण देण्यासाठी बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय सौ मायाताई गजरे यांना बोलवण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन सन्माननीय मायाताई गजरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संस्था अध्यक्ष माननीय नीताताई गजरे व प्रमुख पाहुणे सौ मायाताई गजरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती वंदना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या बाल आनंद मेळाव्यात मुलांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. विविध खेळ देखील आयोजित करण्यात आले होते. मिकी माऊस गाडी देखील या ठिकाणी आणण्यात आली होती. सर्व मुले, शिक्षक व पालकांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. विद्यार्थ्यांच्या दयनीय जीवनातील मनावरील असलेला अभ्यासाचा मानसिक ताणतणाव दूर करून विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील अंगीकृती सुप्त कलागुणांना वाव देता यावा या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळावा आयोजित करण्यात येतो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका मंगला पाटील यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका जयश्री चौधरी यांनी केले. शाळेच्या संस्था अध्यक्ष नीताताई गजरे, मुख्याध्यापिका जयश्री चौधरी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.